2024चं वर्ष हे लक्षवेधी ठरलं, त्याचं कारण म्हणजे निवडणुका. सुरुवातीला लोकसभा निवडणुका पार पडल्या, त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि अनेक राजकारण, अनेक चर्चा, अनेक गोंधळ झाल्यानंतर महाराष्ट्राला मुख्यमंत्र्यांचा नवा चेहरा मिळाला. आणि यानंतर एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि uddhav balasaheb thackeray यांची शिवसेना यांच्यामध्ये कुठेतरी पक्षांतर होणार, ठाकरे गटातून काही शिंदे गटात जाणार, अशा सुद्धा बऱ्याच चर्चा रंगत असताना आता या सर्व चर्चा ज्या रंगल्या होत्या त्यांना आज पूर्णविराम मिळालाय. arvind sawant यांनी दिल्लीतील त्यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद घेत आम्ही सर्वच जण शिवसेना uddhav balasaheb thackeray यांच्यासोबतच असल्याची ग्वाही दिली आहे. नेमकं ते याशिवाय काय काय म्हणालेत तेच पाहूया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मागील अनेक दिवसांपासून ठाकरेंच्या शिवसेनेतील काही आमदार तसेच खासदार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या संपर्कात असून ते लवकरच उद्धव ठाकरेंची साथ सोडणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. या सर्व चर्चांना पूर्णविराम देण्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेच्या सर्व खासदारांनी दिल्लीमध्ये पत्रकार परिषद घेत त्यांची बाजू मांडली आहे. या पत्रकार परिषदेमध्ये खासदार arvind sawant यांनी बऱ्याच प्रमाणात हल्लाबोल केलाय. आज सकाळपासून जाणीवपूर्वकरित्या अशा बातम्या पसरवल्या जात आहेत, मात्र ज्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे तेच या बातम्या पसरवण्याचं काम करतायत. सरकारमध्ये असून सुद्धा ते स्थिर नाहीयेत. या सर्व बातम्या येत असताना विषय वळवण्यासाठी या बातम्या सुरू केल्या गेल्याचा दावा arvind sawant यांनी केलाय. याशिवाय arvind sawant काय काय म्हणालेत ते सुद्धा आपण पाहूया. ज्यांच्या पायाखालची वाळू सरकलीये, एकमत नाहीये, सुसंवाद नाही, विसंवाद आहे, अनेक मंत्री गटांगळ्या खातायत, या सगळ्या बातम्या सातत्याने दिसत असताना ते कुठेतरी डायव्हर्ट करायचं म्हणून कोणीतरी ही पुडी सोडली आहे. काल लोकसभेच्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. शिवसेना uddhav balasaheb thackeray पक्षाला नवीन कार्यालय सुद्धा मिळालंय आणि त्याचं उद्घाटन करण्यात आलं. त्यावेळी सर्व खासदारांची उपस्थिती होती. टप्प्याटप्प्याने त्यांच्यातील माणसं तिकडे येणार होती. त्यांच्यातील माणूस आमदारांना घेऊन जाणार असल्याचं sanjay raut यांनी सांगितलं होतं. असं असताना सुद्धा अशा चर्चा रंगल्याचं arvind sawant यांनी म्हटलंय. आमच्या खासदारांबद्दल, निष्ठेबद्दल जनतेची मनं कलुषित करण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. एका निष्ठेने ही माणसं राहिलेली आहेत. काही चढ उतार होऊ द्यात, आम्ही सारे शिवसेना uddhav balasaheb thackeray पक्षासोबत आहोत. त्यामुळे जे कोणी बातम्या सोडतंय त्यांनी हे चित्र पाहावं असं arvind sawant यांनी स्पष्ट केलंय. ठाकरेंच्या खासदारांनी कोणाचा फोन आलेला नाहीये, 100% आम्ही कुठेही जाणार नाहीयेत. बांगलादेशमध्ये हिंदूंवर अन्याय झाला, मणिपूरमध्ये जे घडलं त्याच्यावर नरेंद्र मोदी आवाज काढत नाहीयेत. अमृतसरमध्ये अमेरिकेचं विमान उतरणं हा एक देशाचा अपमानच आहे. निवडणुकीशिवाय त्यांचं हिंदुत्व काही नाहीये. नोकरशाही त्यांच्या दावणीला बांधलेली आहे. देशाचा अपमान अमेरिकेने केलाय.
छोट्या छोट्या देशांनी विमान पाठवायचं नाही हे सांगितलं गेलंय. आपल्या देशानं तसं का केलं नाही असा सवाल arvind sawant यांनी विचारलाय. याशिवाय दोघांनी मिळून ट्रम्पचा प्रचार केलाय, त्यावेळी ट्रम्पचा पराभव झाला होता. उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं नाहीये, आमचं हिंदुत्व सर्वसमावेशक आहे, ते राष्ट्राच्या मातीशी निगडीत आहे. जो या राष्ट्रासाठी आपले प्राण अर्पण करायला तयार आहे तो आमचा आहे हे आम्ही समजतो, असं arvind sawant यांनी सांगितलंय. महाराष्ट्रात जे घडतंय ते पाहावं, त्यांच्या पक्षात जी हालचाल सुरू आहे ती पाहावी, कुणाचं महत्व कमी होतंय ते पहा. आमचं हिंदुत्व हे 52 कशी आहे, ढोंगी नाहीये, सर्वसमावेशक आहे, देशाशी आणि राष्ट्राशी आहे, राष्ट्राच्या मातीशी आहे. जो जो या राष्ट्रासाठी प्राण देईल तो आमचा हिंदू आहे. Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा हा विचार घेऊन आम्ही पुढे चाललो आहोत, असं खासदार arvind sawant यांनी स्पष्ट केलं. केंद्रामध्ये भाजपच्या मोदी सरकारबरोबर असलेल्या चंद्रबाबू नायडू यांनी त्यांच्या जाहीरनाम्यात मुस्लिमांना 5% आरक्षण द्या अशी मागणी केली आहे. वक्फ बोर्डात ज्या सुधारणा आला त्यांच्याशी चंद्राबाबू नायडू सहमत नाहीयेत, तिथे काहीतरी गोंधळ सुरू आहे. मग आपल्याला कोणीतरी हवंय यातून हा फुटणार तो फुटणार असल्याच्या पुड्या सोडल्या गेल्यात. चंद्राबाबू नायडू खुश नाहीयेत असं सांगून केंद्रातील एनडीए मध्ये धुसफूस सुरू असल्याचा दावा खासदार arvind sawant यांनी केलाय. काँग्रेस सोबत आहोत म्हणजे काय? 25 वर्ष आम्ही भाजप बरोबर होतो, मग आम्ही भाजपवासी झालो का, असा प्रतिसवाल करताना आम्ही काँग्रेस सोबत आहोत म्हणजे लगेच आम्ही काँग्रेसवासी झालो का? शिवसेनेचा इतिहास आहे, Shivsena प्रमुखांना काँग्रेसला एकदा पाठिंबा दिला आहे आणि शेखावत, प्रणव मुखर्जी राष्ट्रपती होताना मुंबईमध्ये मुरली देवरा यांना महापौर करताना Shivsena प्रमुखांची भूमिका तात्विक राहिली आहे. Shivsena प्रमुखांनी हा पाठिंबा तात्विक विचारावर दिला होता, पण विचारधारा सोडलेली नाही याची आठवण यावेळी बोलताना खासदार arvind sawant यांनी करून दिली. तर अशा प्रकारे काही खासदार तर काही आमदार हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाणार अशा ज्या चर्चा सुरू होत्या त्यांना आज arvind sawant यांनी पत्रकार परिषद घेऊन पूर्णविराम दिलाय. या सर्व प्रकाराबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.